नमस्कार मंडळी, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं स्वागत आहे. तर मी आज gajarachi bhaji करायला, गाजराची आणि करड्याची मिक्स भाजी आहे. ही गावाकडली भाजी आहे आपली, आम्ही गावालाच आहे अजून. तर ही भाजी खायला लय चविष्ट लागते, आपल्या शरीराला बी चांगली आहे. ही मुंबईकडं भाजी भेटत नाही, आता आपल्या गावाकडं या दिवसात भाजी भेटते ही. तर आता मी भाजी ही चांगली नीट करून घेतलेली आहे. आता जरा चिरून धुवून मग भाजी करते, मग तुम्हाला दावते कशी भाजी करायची ही गाजराची. तर आता ही भाजी मी चिरून चांगली स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतली आणि मिरच्या एक दोन चार चिरून घेतले द्या, लसूण घेतला या, शेंगदाण्याचं कूट घेतलंय. तर आपण आता भाजी करायला घेतली. तर यात तेल टाकते. तर ही लसूण टाकते. त्या भाजीला जिरं मोहरी असलं काय घालायचं नाही, मिरची आणि लसूणच घालायचा नुसता आणि शेंगदाण्याचं कूट. तर ही भाजी गाजराची आहे. तर काय मराठी माणसाला समजते gajarachi bhaji, काय माणसांना समजत नाही. तर आपण जी गाजर मुंबईत घेऊन खातोय त्याची भाजी आहे. ह्याची ती कवळी कवळी भाजी असली का शेंड शेंड तोडून आणायची. ही भाजी कुठं मुंबईत हे भेटत नसते आणि गावाला सुद्धा ह्याच दिवसात दिवाळीच्या नंतरच gajarachi bhaji खायला भेटते. तर भाजी ही खायला लई चांगली असते, पण आता मुंबईत काय भेटत नसते. गावाला आल्यावर जरूर कुणी करून खाऊन बघा. तर आता मी भाजी आपला लसूण मिरची चांगली भाजल्या, तर मी ही भाजी टाकते. gajarachi bhaji खायला भेटत नसते, गावाला आल्यावर दिवाळीच्या नंतरच gajarachi bhaji खायला तरी एवढी टेस्ट लागते ह्याची. कधी गावाला तुम्ही आला तर ही शेंगदाण्याचं कूट टाकते. शेंगदाण्याचं कूट लई बारीक नाही टाकायचं, थोडं जाडसरच पाहिजे. तर आता ही चवीपुरतं मीठ टाकते. तर मंडळी, आम्ही गावालाच आहे. माझ्या भावाच्या मुलाचं लग्न झालं काल तेवीस तारखेला. आम्हाला काही व्हिडिओ काढायला मिळालं नाही, आमच्या गावापासून जरा लांब होतं. तांदळाच्या टायमाला आम्ही गेलो. तर अजून गावाला जाय, आता कधी यायचं ते काय माहित नाही. तर आता ही गावचाच रानमेवा खातोय आम्ही, आपलं भाजी, करड्याची भाजी, तांदळाची भाजी, भोपळीची भाजी आमच्या इकडे जास्त पिकते.
तर आता हे मीठ शेंगदाणं आपण सगळा मसाला याला लसूण मिरची घालून खालवर केलंय. आता ह्याला एक पाच मिनिटासाठी ताट पालथं घालून ठेवते. पाच मिनिटांनी जरा उघडून बघायचं करपत्या का चांगली आहे. तर ही gajarachi bhaji आता तयार झालेली आहे. तर ती पात्राची भाजी आहे, तर ही कच्ची खायला चांगली असत्या, पित्त जळतं ह्यानं. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.